खरं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार. अतुल परदेशी यांचा असाच काहीसा प्रवास काही वर्षांपूर्वी सुरू झाला. दहा वर्ष प्रिंट मीडियामध्ये त्यांनी काम केलं. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणाहून सुरू झालेला आपला आवाज आज पाहता पाहता औद्योगिक नगरीमध्ये पोहोचला. खरं तर हा जुन्नरकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट होती. खूप सुंदर असं कॉर्पोरेट ऑफिस आपला आवाजच्या माध्यमातून pimpri chinchwadमध्ये कार्यरत आहे. असंख्य प्रश्नांना वाचा फोडत, तळागाळाची जोडलेली नाळ आणि सर्वसामान्य माणसाला पत्रकारितेच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्यासाठी अतुल परदेशी यांनी अहोरात्र प्रयत्न केले. तसेच पत्रकारांच्या वती कोणतंही संकट आलं, कोणतीही अडचण आली तर वेळ प्रसंगी प्रत्येक गोष्टीमध्ये धावून जाण्याचं धाडस किंवा आग्रहकमी असणारे अतुल परदेशी हे एकमेव राहिले आहेत आणि त्यांनी सर्वांना सोबत घेऊन संघटन करत या ठिकाणी त्यांची घौडदौड सुरू ठेवलेली आहे. खरं तर असंख्य संकटांवर मात करत, असंख्य कष्ट करत, आई असेल, भाऊ असेल, वहिनी असेल, पत्नी असेल, यांनी मोलाची साथ दिली आणि त्याच जोरावर, त्या बळावर, मित्रपरिवाराच्या जोरावर आज अतुल परदेशी यांनी एक उत्तुंग अशी भरारी घेतली. याचा सार्थ अभिमान आपला आवाज न्यूज नेटवर्कचा एक सदस्य म्हणून मला आहे, माझ्या टीमला आहे, तसेच मित्रपरिवार आणि जुन्नरवासी म्हणून आपल्या सर्वांना आहे. खरं तर त्यांचे ज्या दिवशी निवड झाली, महाराष्ट्र राज्य पत-, मुंबई पत्रकार संघ इलेक्ट्रॉनिक मीडिया महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. खूप वर्षांपूर्वी त्यांनी हे स्वप्न पाहिलं होतं. काही वर्षांपूर्वी आमची अशी चर्चा झाली होती, तेव्हा त्यांची इच्छा होती की पत्रकारांसाठी एक चांगलं अधिवेशन भरवण्याची माझी इच्छा आहे ओझर या ठिकाणी, आणि त्यासाठी जर एखाद्या मोठ्या पदाची जबाबदारी आपल्याला नक्कीच मिळेल आणि ते आपण मिळू, आपल्या कर्तृत्वाने मिळू, आणि नक्कीच ते आज यश या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्या गोष्टीचा मी साक्षीदार आहे आणि त्या गोष्टीचा आज मला अभिमान आहे की ते जे मी ठरवतो ते करतोच, अशी एक त्यांची भूमिका नेहमीच मला भावलेली आहे. मंजिलें मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करें एक गलत बात है, जिंदगी तो जख्मों से भरी है यारो, वक्त को मरहम बनाना सीख लो. ही संधी अतुल परदेशी यांनी साधली आणि यशाची उत्तम उत्तुंग अशी भरारी गाठली आणि इथून पुढं असंच उत्तुंग यश त्यांना मिळत राहो. तसेच आज प्रदेशाध्यक्षपदी त्यांची जी निवड झालेली आहे तर ही फक्त निवड नसून त्यांनी प्रत्येक पत्रकारांच्या ज्या काही अडीअडचणी असतील, काही कायदे असतील, या सर्व गोष्टी सरकार दरबारी पोहोचून त्याला वाचा फोडून ते प्रत्येक स-, पत्रकाराच्या माध्यमातून लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ते नक्कीच हिरिरीने पार पाडतील आणि त्यांची भूमिका योग्य पद्धतीने बजावतील. सर्व पत्रकार मित्रपरिवार यांना सोबत घेऊन त्यांची यशाची घोडदौड अशी सुरू राहो. वेळेचा थोडासा अभाव असल्यामुळे खूप काही बोलायचं होतं, मात्र थोडासा कार्यक्रमाला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मान्यवरांना देखील पुढे कार्यक्रमासाठी जा-, जायचं आहे, त्यामुळे मी माझं प्रास्ताविक थांबवतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.